नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सेवानिवृत्ती प्रकरणे सादर करताना आक्षेपविरहित प्रकरणे निकाली लागावेत याकरता सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर विभागामार्फत दिनांक तीन तीन पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की संस्था शंभर टक्के अनुदानावर कोणत्या दिनांकापासून आली याबाबत सेवा पुस्तकात सविस्तर नोंद घेऊन अनुदान मंजुरीची पत्रासह निवृत्ती वेतन मंजूर प्राधिकरणाचे शंभर टक्के अनुदानाचे प्रमाणपत्र जोडण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच संस्था दिनांक एक अकरा पाच नंतर शंभर टक्के अनुदान आली असल्यास अनुदेय निवृत्ती वेतन नियमानुसार प्रकरण सादर करण्याचे निर्देश. याशिवाय पूर्वीच्या आस्थापनेवरून राजीनामा दिल्याच्या नंतर नवीन आस्थापनेवर नियुक्तीचे रुजू झाल्यावर पूर्वीच्या आस्थापनेवर सेवा नवीन नियुक्तीला सक्षम प्राधिकाऱ्याकडून जोडून घेतल्याशिवाय ती नियमित सेवा होणार नाही. असे निदर्शनास आले की पूर्वी आस्थापनेवर राजीनामा दिल्यावर नवीन आस्थापनेवर पूर्वीचे वेतन संरक्षित करून वेतन निश्चित करण्यात येते व ते सेवा नियमित झाल्याचे दर्शविले जाते. परंतु एकदा राजीनामा दिल्याच्या नंतर पूर्वीचा पदाचा हक्क गमावला जाते. तसेच पूर्वी आस्थापनेवरून राजीनामा न देता कार्यमुक्त होणे आवश्यक आहे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच आर्थिक वर्ष संपल्यानंतर दिनांक एक एप्रिल ते दिनांक एकतीस मार्च या कालावधीतील सेवा कार्यालय प्रमुखाने प्रमाणित केल्याची नोंद सेवा पुस्तकात घेणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच निवृत्ती वेतन नियम तथा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन, मृत्यूनी सेवा उपदान, अंशराशीकरण, गटविमा योजना, अपघात विमा, भविष्य निर्वाह निधी, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत आवश्यक नामनिर्देशन भरून त्याची सेवा पुस्तकात नोंद घेणे आवश्यक असेल. तसेच निवृत्ती वेतन प्रकरणे सादर करताना संबंधित कर्मचाऱ्याचा फॉर्म क्रमांक नोंदविणे आवश्यक असेल असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.